नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत मुख्य भूमिका साकारत घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता म्हणजे अमित भानुशाली. त्याने आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने आपली भूमिका चोख वठवली आहे. चला तर मग पाहूया अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीची रिअल लाईफ पत्नी कोण आहे. तर खऱ्या आयुष्यात अमित विवाहित असून त्याच्या पत्नीचे नाव श्रद्धा भानुशाली आहे. या दोघांनीही प्रेमविवाह केला आहे. 2014मध्ये मे महिन्यात त्यांची पहिली भेट झाली. त्यानंतर त्यांच्यात मैत्री वाढली व नंतर अमितने थेट श्रद्धाला लग्नाची मागणी घातली आणि 23 फेब्रुवारी 2015मध्ये ते लग्नबंधनात अडकले. अमित आणि श्रद्धा यांना एक गोंडस मुलगा आहे. तर तुम्हाला अमित आणि श्रद्धा यांची जोडी कशी आवडली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील व्हायरल घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.